थोडक्यात घ्या मला, थोडक्यात घ्या.
मृत्यू पेरलाय ठाई ठाई, मृत्यू पेरलाय ठाई ठाई, त्याच्याशिवाय जगात सत्य दुसरं काही नाही.
कार्यक्रम.
आपल्याला सत्याची जाणीव कुठली, या जगातलं शाश्वत सत्य कुठलं, हे तथागतांनी सांगितलं. तुम्ही तुमचं मरण बरोबर घेऊन चला, म्हणजे आपलं वागणं चांगलं राहील. आणि म्हणून आज या ठिकाणी जो पुण्यानुमोदनाचा विधी आहे, या पुण्यानुमोदनाच्या विधीप्रसंगी उपस्थित असणारे आमचे घायवट सर, त्याचबरोबर संविधान प्रतिष्ठानचे आमचे प्रभूजी थोरात आहेत, आमचे घनश्यामदादा आहेत, बबनदादा आहेत, गायकवाड सर आहेत, त्यानंतर आमचे पवार साहेब आहेत, हे गायकवाड साहेब आहेत. आता त्या ताईंनी उल्लेख केला, आपण सारे शीलसंपन्न श्रद्धासंपन्न धम्म बांधव भगिनी या ठिकाणी आलेला आहात. का आणि कशासाठी पुण्यनुमोदनाच्या कार्यक्रमामध्ये धम्मदेसना दिली पाहिजे? समाज बांधव मोठ्या प्रमाणात एकत्र येतात आणि ते एकत्र आल्यानंतर विचारांचं आदान प्रदान झालं पाहिजे. समाजातील एक महत्त्वाचा आदर्श निघून जात असतो, एक अनुभव निघून जात असतो, पण त्या अनुभवाच्या शिदोरीपासून आपण काय ते शिकलं पाहिजे. याकरता पुण्यनुमोदनाच्या कार्यक्रमामध्ये धम्मदेसना दिली पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी बौद्धाचार्य MANOJ RAMCHANDRA GAIKWAD फक्त काही क्षणामध्ये, काही वेळेमध्ये आपल्याला धम्माचं सार सांगणार आहे. काय होतं, धम्म फक्त वाचला जातो, सांगितला जातो, परंतु तो आचरणात आणणारा फार कमी लोकांकडे दिसतो. काही वेळापुरती माणसामध्ये जसं स्मशान वैराग्य येतं, एखादं प्रेत गेल्यानंतर ते प्रेत ज्यावेळी जातं त्यावेळी त्याला स्मशान वैराग्य येतं. अरे हे सगळं झूट आहे, काहीच खरं नाही, कशाची संपत्ती, कशाचं काय, कशाचं रुबाब, अजिबात नाही. पण एकदा ते जाऊन घरी आलं रे आलं की पुन्हा माझी गची बाधा चालू होते, माझ्यातले षडरूपी जागे होतात. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात की माणसाने त्याचे षडरूपी मारले पाहिजेत. जातक कथा, जातक कथेमध्ये आपल्या जीवनाबद्दल, जीवनाच्या विविध कंगोरांबद्दल माहिती दिलेली आहे. काही गोष्टी असतात, या गोष्टी आचरणात आणण्यासाठी, काही गोष्टी आपण वागण्यासाठी, चांगला काहीतरी बोध घेण्यासाठी आपण सांगत असतो. मघा नावाचा एक व्यक्ती होता, शेतकऱ्याचा मुलगा होता आणि तो शेतकऱ्याचा मुलगा असल्या कारणामुळे त्या शेतकऱ्याने त्याच्यावर चांगले संस्कार केले होते. जसं आपण शेतीमध्ये बीज चांगलं टाकल्यानंतर ते चांगल्या पद्धतीचं जर बीज असेल तर येणारी फसल जी म्हणतो ती फसल अतिशय चांगल्या पद्धतीत होते, सोन्यासारखं पीक आपल्याला मिळतं. आणि म्हणून त्या आईबापानं, त्या शेतकरी आईबापानं त्या मुलावर चांगले संस्कार केले होते. तो संस्कारित असल्या कारणामुळे तो त्या गावामध्ये चांगली झाडलोट करीत असे, ज्या ज्या ठिकाणी घाण असेल ती घाण साफ करत असे, गाव कसं स्वच्छ वाटावं, सुंदर वाटावं यासाठी तो प्रयत्न करत असे, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होत असे. परंतु मानवी स्वभाव असा आहे की जो चांगलं करतो ना तर त्याला कधीही सपोर्ट देणार नाही.
आणि त्यामुळे त्या गावातील काही मंडळी जी होती ती दुर्विचाराची मंडळी होती. त्या दुर्विचाराच्या मंडळींना मात्र त्याचा हा स्वभाव आवडत नव्हता. पण त्या मगाला दोन मित्र होते. ते मित्र म्हणाले की आपण या मगाला आपला गुरु मानू. म्हणून ते मगाकडे आले आणि मगाला म्हणाले, तू जे कार्य करतोस ते खूप चांगलं आहे, त्याच्यामुळं आम्ही तुझे शिष्यत्व पत्करतोय आणि तू सांगशील त्या पद्धतीत आम्ही चालू. मगाने उत्तर दिलं, माझ्यासारखं वागू नका, हे शरीर नश्वर आहे, मी जे काम करतो त्या कामामध्ये तुम्ही मदत करा. असं जर केलं तरच खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचं सार्थक आहे. आणि त्या अनुषंगानं मग अनेक तरुण त्यांच्यामध्ये सामील झाले. गावाच्या गावात स्वच्छ व्हायला लागली, चांगले विचारांची पेरणी झाली. पुन्हा एकदा या लोकांनी त्या देशाच्या राजाकडे तक्रार केली की ही जी मंडळी जी आहे ही मंडळी गावामध्ये धुमाकूळ घालते, वाईट वागते, महिलांना त्रास देते. राजाने ते काय फक्त कानावर ऐकलं. असं म्हणतात, ज्या माणसाचे कान हलके असतात ना ती माणसं लगेच कुठल्या गोष्टीच्या आहारी जातात. तथागत म्हणतात, आपल्याला जी काय पंचेंद्रिय दिल्यात ना, या पंचेंद्रियांना घासून जे जाते ते सत्य, आणि ते सत्य आपण मांडलं पाहिजे, त्या सत्याचा स्वीकार केला पाहिजे. परंतु त्या राजाने तसं सत्याचा स्वीकार केला नाही. त्या राजानं ऐकलं आणि सैनिकांना पाठवलं, त्या 30 तरुण, ते 30-40 तरुण जे होते त्यांना घेऊन या. ते घेऊन आल्यानंतर त्या राजा हत्तींची जी काही शाळा होती त्या ठिकाणी तो राजा तिथं थांबला होता. एक सैनिक सांगत आला, आम्ही मगाला आणि त्याच्या साथीदारांना घेऊन आलेलो आहे. राजा म्हणाला, त्याला हत्तीच्या पायदळी तोडून टाका. राजानं मागचा पुढचा काही विचार केला नाही, आदेश दिला, यांना हत्तीच्या पायदळी तोडून टाका. मघाने आणि त्याच्या मित्रांनी असं ठरवलं की आता आरडाओरडा घालून काही फायदा नाही, परंतु मंगलमैत्री भावना ही तथागताने दिलेली आहे आणि मंगलमैत्री भावनेमध्ये खूप मोठी ताकद आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्या हत्तीशी मंगलमैत्री करण्याचा विचार केला. मंगलमैत्री करण्याचा विचार केला, तो हत्ती जसा पिसाळलेला होता तो तिथपर्यंत आल्यानंतर त्या हत्तीने मात्र त्या लोकांना काही केलं नाही. सैनिकांनी राजापुढं हा संदेश दिला की आपण जो पिसाळलेला हत्ती सोडला होता तो पिसाळलेला हत्ती सुद्धा यांच्यावर काही करू शकला नाही. राजाला वाटलं हे काहीतरी जादूटोणा जाणतात की काय, म्हणून राजाने त्यांना सगळ्यांना त्याच्या दरबारामध्ये बोलून घेतलं. बघा, शील, सदाचारणी आणि चांगल्या वृत्तीची वागणारी माणसं यांना नेहमी समाजामध्ये त्रास होत असतो. परंतु तथागत म्हणतात, मंगल मैत्री आणि सर्वांशी चांगलं वागणं हे आपण कायमस्वरूपी जवळ ठेवलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने ज्यावेळी त्या राजाच्या राजवाड्यामध्ये गेल्यानंतर, राजाच्या दरबारात गेल्यानंतर राजाने त्यांच्याकडे पाहिल्यानंतर राजाला सुद्धा काय बोलावं हे कळलं नाही. यशी मंगलमैत्रीची ताकद आहे, त्या ठिकाणी पण त्यांनी मंगलमैत्री केली होती. राजाने सांगितलं, तुमचा असा काय गुन्हा आहे की ज्या अनुषंगाने लोकांनी तुमची तक्रार केली?
त्यांनी सांगितलं, आम्ही गावचे गाव सुंदर करत होतो, स्वच्छ करतो, सगळ्यांशी आदर भावनेने वागण्याचं सांगत होतो, परंतु त्याबद्दल आमची तक्रार ही तुमच्याकडे राजन केलेली आहे. राजा म्हणाला, तुम्ही जर एवढं चांगलं जर वागतात आणि तरी तुमची जर तक्रार होत असेल तर हे काय बरोबर नाही. आपण एक काम करूया, ज्या लोकांनी तक्रार केली त्यांनाच आपण फाशी देऊया. बघा, चांगल्या वृत्तीची, चांगल्या आशावादी विचाराची माणसं जी असतात ना, ती नेहमीच कणवाळू असतात, मायाळू असतात. या सर्व तरुणांनी त्यांना सांगितलं, राजन, त्यांची चुकी झालेली आहे, ह्या चुकी फक्त त्यांची झाली ही त्यांना समजली पाहिजे, एवढंच फक्त आम्हाला वाटतं, त्यांना काय फाशी देऊ नका. आणि म्हणून माणसाची जी काही आभूषणं आहेत चांगल्या वागण्याची, चांगली मंगलमैत्री करण्याची, ही आपण जोपासली पाहिजे. हे काका दाजी.